नमस्कार मित्रांनो, माझं नाव Siddhartha. आज मी ब्रह्माकुमारीच्या आष्टा सेंटरच्या प्रमुख Hema didi यांना भेटायला आलो आहे आणि त्यांच्यावर आध्यात्मिक विषयावर चर्चा करणार आहे. तर माझा पहिला प्रश्न हा आहे की तुम्ही या अध्यात्मात आला कसा?
तसं तर मला बाल्यकालापासून अध्यात्माची खूप आवड होती.
हां
जवळजवळ तसं बघायला गेलं तर पाचवीत असल्यापासून, 10 वर्षाची असल्यापासून मी याच्याशी, या विश्वविद्यालयाशी कनेक्टेड आहे.
हां
लहानपणी मी ज्यांच्याकडं क्लाससाठी जात होते पाचवीच्या शिकवणीसाठी, तर त्या ज्या आमच्या मॅडम होत्या त्या ह्या विश्वविद्यालयाशी कनेक्टेड होत्या.
हां
आणि इथं ह्या विश्वविद्यालयामध्ये मुख्यतः आपल्याला राजयोग मेडिटेशन शिकवलं जातं.
हां
तर त्याचा मला फायदा लहानपणीच झाला, ते मी लहानपणीच शिकले. कारण त्या आमच्या ज्या मॅडम होत्या त्या आम्हाला क्लास शिकवून झाला की त्या आम्हाला मेडिटेशन करायला लावायच्या.
हां
त्यावेळेला फारसं काही कळत नव्हतं, पण शांत बसायचं आणि एका बिंदूवरती मन एकाग्र करायचं, हे तेवढं त्यांनी आम्हाला शिकवलं होतं.
हां
त्यामुळं मनाची एकाग्रता वाढत गेली. आणि बेसिकली तसं पण मला अध्यात्माची लहानपणापासून खूप आवड होती. असं करत करत जेव्हा मी लास्ट इयरला आले, TYला आले, TYBA ला आले, तेव्हा मी पुन्हा याच्याशी कनेक्टेड झाले.
हां
तर इथली प्रोसेस अशी आहे की पहिल्यांदा इथं 7 डेज कोर्स केला जातो आणि त्या कोर्समध्ये ही आध्यात्मिक प्राथमिक माहिती आपल्याला दिली जाते.
आप भी सोच रहे हैं भाई ये 7 दिनों का कोर्स है क्या? तो तैयार रहिए, क्योंकि इसका राज खुलेगा अगले एपिसोड में।
मग मी जेव्हा TY complete झाला तेव्हा मी हा कोर्स केला आणि मला ह्यामध्ये खूप आवड निर्माण झाली. आणि मग मी निर्णय घेतला काही कालावधीनंतर की आपण हेच कार्य, ईश्वरीय कार्य केलं पाहिजे, विश्वसेवा केली पाहिजे, अनेक आत्म्यांना या अध्यात्माशी जोडलं पाहिजे.
हां
हे एक लक्ष घेऊन मी हा आध्यात्मिक प्रवास हा सुरू केला.
हां. हा प्रश्न आहे की आता ओम शांती आता खूप वेळ वाचलं इथं, तर त्याचा अर्थ काय असतो?
तर ओम शांती याचा अर्थ हा आहे की ओम अर्थात मी आत्मा आणि शांती अर्थात शांत स्वरूप. तर आपल्या या शरीराला चालवणारी आपण एक चैतन्य शक्ती आत्मा आहोत, जी प्रत्येकाच्या शरीरामध्ये निवास करते.
हां
ती चैतन्य आहे आणि ती आत्मा अर्थात मी आहे.
हां
आणि आपण आत्मा जी आहोत ती मूळ स्वभावाने शांत स्वरूप आहोत. हा सिंपल अर्थ आहे, मी आत्मा शांत स्वरूप आहे.
म्हणजे एकच अर्थ आहे तो ओम शांतीचा, मी आत्मा शांत स्वरूप आहे.
हा, शांत स्वरूप आहे.
ब्रह्माकुमारीज आणि ओम शांती हे एकच आहे की वेगवेगळं आहे?
नाही, एकच आहे. सुरुवातीला ह्या विश्वविद्यालयाला ओम शांती किंवा ओम मंडली या नावाने ओळखलं जायचं.
हां.
मग नंतर नंतर आपल्या इथं ओम शांती हा मंत्र एकमेक भेटल्यानंतर, जसं आपण एकमेक भेटल्यानंतर राम राम म्हणतो, गुजराती लोक जय श्री कृष्ण म्हणतात, जैन धर्मीय लोक जय जिनेंद्र म्हणतात, तसं आपल्या इथं एकमेक भेटल्यानंतर ओम शांती असं म्हटलं जातं.
हां. हां. हां.
आणि त्यामुळं लोकांना हे सोपं वाटलं ना ओळखण्यासाठी, म्हणून ते म्हणायला लागले की ओम शांती.
हां. मग ब्रह्माकुमारी,
पण जर ऑफिशियल नाव म्हटलं तर ब्रह्माकुमारीज किंवा प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय हे या मूळ संस्थेचं नाव आहे.
अच्छा, मग म्हणजे हे दोन्ही एकच येतं पण अच्छा, ह्याच्यासाठी फक्त वापरलं जातं.
एकच आहे, एकच आहे. हा
मग हे जे निर्माण कोण केलं, म्हणजे स्टार्ट कोण केलं पहिले?
हा. तर हे 1936 साली याची सुरुवात झालेली आहे.
हां.
तर या विश्वविद्यालयाचे जे साकार संस्थापक आहेत ते प्रजापिता ब्रह्मा, ज्यांचं मूळ नाव दादा लेखराज कृपलानी असं होतं. तर आपण आता बघतो की विश्वामध्ये दुःख, अशांती, हिंसाचार, भ्रष्टाचार, व्यसनाधीनता अशा या खूप समस्या निर्माण होत आहेत.
हां.
तर ह्या समस्यांमध्ये मनुष्याला असं वाटत आहे की सगळ्यांना शांतीची इच्छा आहे.
हां.
विश्वशांती आज खूप आवश्यक आहे, प्रत्येक मनुष्याला शांतीची गरज आहे. तर हा संकल्प पूर्ण करण्यासाठी जे निराकार परमात्मा शिव आहे, जे शांतीचे सागर आहेत, आनंदाचे सागर आहेत, प्रेमाचे सागर आहेत, तर त्यांनी आपलं परमधाम हे घर सोडून एक साकार माध्यम ज्यांचं नाव प्रजापिता ब्रह्मा यांच्यामध्ये ते अवतरित झाले आणि त्यांनी हे ज्ञान द्यायला सुरुवात केली.
हां. म्हणजे ते अवतार घेतला त्यांनी आणि मग हे ज्ञान सगळ्यांना पसरलं सगळीकडे.
हा हा हा.
आवाज येतो.
अगर ये सफर आपको अच्छा लगा हो तो अगला पड़ाव और भी खास होने वाला है, क्योंकि अगली वीडियो में हम शुरू करने जा रहे हैं ओम शांति 7 दिनों का आध्यात्मिक कोर्स। साथ बने रहिए। शांति की ओर एक नई शुरुआत आपका इंतजार कर रही है। ओम शांति।